नमस्कार, मी सौ शुभांगी बेडेकर, बडोदा गुजरातून आहे. वय वर्ष 62. सर्वप्रथम मी अनुराधाताईंना त्यांच्या ह्या उपक्रमाविषयी हार्दिक शुभेच्छा व हार्दिक अभिनंदन देत आहे. माझ्या आईने लहानपणीच माझ्याकडून जवळजवळ 15 मनाच्या श्लोकांचे पाठांतर करून घेतले होते. ते आजही मला पाठ आहेत. ती रामदास स्वामींची भक्त होती. आमच्याकडे रामदास स्वामींचा फोटोसुद्धा होता. ती रामदास नवमीला पारायण व उपास करायची. 16/2/2013 साली ती देवाच्या घरी गेली. त्यानंतरच्या म्हणजे मधल्या काळात मला कधीही मनाच्या श्लोकाविषयी आस्था, ओढ, प्रेम वाटले नाही. 2 महिन्यापूर्वीच मला मनापासून वाटले की आपण मनाचे श्लोक म्हणावे. मी सुरुवातही केली. त्या दरम्यान म्हणजे त्या काळात मला अनुराधाताईंच्या ह्या प्रकल्पाविषयीचा व्हॉट्सॲपवर संदेश आला. हा योगायोग का संकेतच म्हणायचा असो. मला अनुराधाताईंचा 13व्या श्लोकाचा व्हिडिओ आवडला आहे आणि मी पण त्याची निवड केली आहे. त्याचे कारण असे की कलियुग आहे आणि सगळीकडे वाईट घटना घडत आहेत, हे आपणा सर्वांना माहीतच आहे. मना सांग पा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. अनुराधाताईंच्या दृष्टिकोनातून रावण हा 10 विद्वानांएवढा ज्ञानी होता, तरीसुद्धा त्याच्यातून एक चूक घडली. ती कुठली की त्याने सीतेचं हरण केलं. त्याच्या मनात कपट आलं, म्हणूनच त्यांनी वेश पालटला, मायावी शक्तीचा उपयोग केला आणि सीता एकटी असताना तो तिथे गेला. नेहमी आपल्या मनात वाईट व चांगले विचार याविषयी युद्ध सुरू असतं. त्यावर आपलं व्यक्तिमत्व घडत असतं. जेव्हा आपल्याला कपट करायची इच्छा होईल किंवा आपल्या मनात कपट आलं तर ती गोष्ट आपण करू नाही, कारण की त्याचे परिणाम आज नाही उद्या हे वाईटच येतात. माझ्या मते बुद्धी आणि मन ह्यातसुद्धा युद्ध सुरू असतं. कधी बुद्धीचे ऐकावे, कधी मनाचे ऐकावे. प्रत्येक माणसात मान, मर्यादा आणि भावना असाव्यात. मी पुन्हा एकदा अनुराधाताईंची ऋणी व आभारी आहे, त्यांनी मला ही संधी व उपरती मिळवून दिल्याबद्दल. जय जय रघुवीर समर्थ.